नमस्कार भावांनो, मुंबईचा टॉपचा नंदी मिलिंदशेठ पाटील यांचा भुंगा. मित्रांनो, मिलिंदशेठ पाटील यांचा भुंगा आता घाटावर कधी जाणार आहे विठ्ठल नानांच्या दावणीला? तसेच मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी भुंगाचा पैरा कोणासोबत असणार आहे हेच आपण आता ह्या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर मित्रांनो, दोन दिवस आधी एक बाईट आली होती भुंगाच्या मालकांची मिलिंदशेठ पाटील यांची की दोन दिवसानंतर आपला भुंगा घाटावर जाणार आहे विठ्ठल नानांच्या दावणीला. तर भुंगा कधी पोचणार? तर मित्रांनो, भुंगा आज रात्री पोचण्याची शक्यता आहे. जर आज रात्री नाही पोचला तर उद्या शंभर टक्के पोचणार आहे विठ्ठल नानांच्या दावणीला. मित्रांनो, मागे बाईटमध्ये देखील सांगितलं होतं की भुंगा आपला घाटावर विठ्ठल नानांच्या दावणीला जाणार आहे. नियोजन देखील विठ्ठल नानाच करणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, आपला भुंगा आज रात्री घाटावर पोचण्याची शक्यता आहे किंवा उद्या नक्कीच पोहोचणार. असो मित्रांनो, आता महत्त्वाचा विषय म्हणजे भुंगाचा पैरा कोणासोबत आहे. येत्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सर्व रथी महारथी येणार आहेत. तब्बल बाराशे गाड्यांची नोंद होणार आहे. त्यामुळे सर्व टॉपचे नंदी, सर्व आदत नंदी, दुसा नंदी सर्व आपल्याला बघायला मिळतील. त्यामुळे सर्वांना उत्सुकता आहे की पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी मैदानात कोणाचे कोणासोबत पैरे आहेत हे देखील उत्सुकता आहे. तसंच आपला मुंबईचा टॉपचा बिंजोडचा आणि तीन फेरा देखील गाजवलेला असा हा भुंगा. तर भुंगाचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, मिलिंदशेठ पाटील यांनी सांगितलं होतं की तो भुंगाचा पैरा असा आहे की मुंबईमध्ये बिंजोडला पळालेला आहे आणि तीन फेऱ्याला घाटावर देखील पळालेला आहे, असा हा भुंगाचा पैरा आहे. तर मित्रांनो, बरेच जण चर्चा करत आहेत की घोटचा सर्जा आणि भुंगा पळणार आहे. तर मित्रांनो, नाही, घोटचा सर्जा पैरा दुसरा आहे. त्यामुळे दुसरा कोणता पैरा असेल मग भुंगाचा? तर मित्रांनो, ओगलेवाडीचा तेजा, ओगलेवाडीचा तेजा आणि भुंगा ही जोडी पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी आपल्याला पलताना दिसणार आहे. कारण की ओगलेवाडीचा तेजा देखील मुंबईला बिंजोडमध्ये पळाला होता आणि तीन फेऱ्याला तो पलतोच. त्यामुळे भुंगाचा हा पैरा ओगलेवाडीचा तेजाच असणार आहे. त्यामुळे भुंगा आणि ओगलेवाडीचा तेजा पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी ही जोडी सज्ज झालेली आहे. त्याच्या गाडीवर आपले ड्रायव्हर असतील सप्त हिंदकेसरी नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर ड्रायव्हर. मित्रांनो, भुंगा आणि ओगलेवाडीचा तेजा नक्कीच ही गॅस लागणार आहे जोडीला, कारण की तेजा आणि भुंगा देखील टॉपच आहे. धन्यवाद मित्रांनो.